नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. आज ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की आज आमच्या मित्रांनी केली हॉटेलची सुरुवात, नवीन धंदा नवीन आयुष्य सुरुवात केली आणि त्यांच्याच हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करण्यासाठी आलतो. परंतु त्याचं हॉटेल कशा प्रकारे तुम्हाला दाखवतो. त्यांनी आज पहिलाच दिवस आहे हॉटेलचा, त्यांनी आता उघडलेला आहे. तर तुम्हाला चला दाखवतो माझ्या मित्राचं हॉटेल. पहिल्यांदा तुम्हाला किचन दाखवतो. इथं हॉटेलचं किचन असणार आहे. थोडं सामान ठेवलेलं आहे, ज्यांचा गाळा आहे त्यांनी जरा थोडंफार ते काढून घेणार आहेत. तोपर्यंत आमच्या मित्रांनी हॉटेलचं सामान पण आणून ठेवलं. इथं पाट्या वगैरे जे लागतात, कढीपत्ता, नाश्त्याचं सामान आहे, पातिले, ताटं वगैरे आणून ठेवले. तिकडं कढई आणि इथे एक फ्रीज येणार आहे मित्रांनो. आणि इथंच किचन असणार आहे आमच्या मित्राचं. आणि हे किचन आहे आणि पुढं हॉटेल ठेवणार आहेत नाश्त्याचं. आणि नाश्त्यासोबत चहा सुद्धा भेटणार आहे. आमच्या मित्रांनी नवीनच सामान आणलंय, खुर्च्या दिसते, टेबल दिसते, सगळं नऊ करकरीत आणलेलं आहे, पाण्याचे मग आहेत. आणि त्यानंतर हा सेटअप आहे त्यांनी ठेवलेला. ह्या सेटअपवर चहाचं पातेलं वगैरे येणार आहे आणि इथंच थोडं नाश्त्याचं सामान तो ठेवणार आहे. तर अशा प्रकारे छोटंसं एक सुरुवात केली आहे आमच्या मित्रांनी. त्याला यश लाभो हीच सर्व इच्छा. ही मस्त फ्रेम पण आहे हॉटेलमध्ये शिवाजी महाराजाची, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आत्ताच कलरिंग वगैरे करून घेतले, थोडे डागडुजीचं सामान करून घेतलंय. मेन रोडलाच हॉटेल आहे, परंतु आज पहिलाच दिवस आहे. सुरुवात चांगली व्हावी त्याची धंद्याची आणि चांगली प्रगती त्या धंद्याला भेटावी हीच इच्छा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी आणि माझा मित्र पण आलतो तिथं नाश्ता करण्यासाठी. पहिलं गिराईक म्हणून मित्राला जरा सहायता व्हावी म्हणूनच मी आणि आमचा मित्र संतोष दादा आलतो. तर आम्ही इथं पोहे खाल्ले, योग्य प्रकारचे पोहे आणि उत्तम प्रकारचे पोहे दिलेत बघा आमच्या मित्रांनी. पोहे खाऊन झाला, त्यामुळेच आम्ही व्हिडिओ काढायला लागलो. आणि आमचे तिसरे मित्र पण आहेत शंकर दादा मुळवे, ते पण आलते आमच्या सोबत. आणि नाश्ता एकदम चांगल्या प्रकारचा दिला आमच्या मित्रांनी. आणि पहिलाच दिवस आहे, थोडं खालीवर होतच असते, सांभाळून घ्यावंच लागते, कारण की पहिल्या दिवशी कोणाला जमत नसतं. शिकन वरवर, परंतु वरवर क्वालिटी त्यांनी वाढवली पाहिजे हीच आमचं म्हणणं आहे. आमच्या दादाचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर आपण जाणून घेऊ. दादा, तुम्हाला काय वाटतंय, आपल्या मित्रांनी पहिली सुरुवात केली, तुम्हाला याच्यावर काय वाटतंय?
तर पहिल्या पहिल्या पहिले मित्राला शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांनी नवीन सुरुवात केली, त्याबद्दल त्याला शुभेच्छा. त्यांनी असंच यश प्राप्त व्हावं. डिरेक्ट करून आज एक युवक तरुणांनी जो निर्णय घेतला आहे त्याच्याबद्दल आपल्या सर्व टीमचं त्यांचं स्वागत करतो. क्वालिटी आज जे आपण पाहिली एक नंबर क्वालिटी आहे, एक नंबर आहे. आचार्य पण एक नंबर ठेवलेला आहे, त्याचं पण योगदान त्यासाठी खूप महत्वाचं आहे हॉटेलसाठी. नंबर एक क्वालिटी आणि नंबर एक क्वालिटी आहे आणि माणूस पण नंबर एक आहे. हॉटेल 100% चालणार.
फक्त त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर मित्राच्या नादाने इकडे गेला तिकडे गेला, कारण की नवीन आहे जरा.
हा, नाही तसं करणार नाही, लक्ष देणार ती योग्य निर्णय घेतला, योग्य हॉटेल चालणार. शंकरचं काय म्हणणं विचार
नाही चालू केलं त्यांनी.
मला हॉटेलची मिस्त्री दाखवतो. ही आहेत अण्णा वडतिले आणि हे हॉटेलचे मिस्त्री आहेत.
हा.
आणि मिस्त्री म्हणल्यावर नंतर त्यांना काय काय येतंय काय काय नाही, काय काय प्रकारचा नाश्ता आपल्या हॉटेलमध्ये असणार आहे त्यांनाच विचारून घेऊ. अण्णा, आम्हाला सांगा जरा आपल्या हॉटेलमध्ये पहिल्या दिवशी काय काय नाश्ता येणार आहे, अगर तिथून पुढे काय काय नाश्ता आपण आणणार आहोत तेवढं सांगा आमच्या गिरायकांना.
पुरी भाजी, वडा भाजी, नंतर पोहे, मिसळपाव, समोसा, नंतर बालुशाही, नंतर चिवडा.
सर्व प्रकारचा नाश्ता आमच्या मित्राच्या हॉटेलमध्ये भेटणार आहे. तुम्ही अवश्य भेट द्या एकदा जनता बँके समोर. चांगलं उत्तम प्रकारचं हॉटेल टाकलेलं आहे आमच्या मित्रांनी. पहिला दिवस आहे, परंतु पहिला दिवस म्हणल्यावर जरा टंगळमंगळ होतच असते. अजून गिरायकाची एवढी वर्दळ नाही, पण जशी जशी क्वालिटी ती वाढवी तस तसं ती गिरायक वळणारच आहे. आणि तेवढंच आमची इच्छा आहे की तेवढंच व्हावं आणि त्यांनी चांगल्या प्रकारे काम करावं.